नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आज आपण पारंपरिक असे पौष्टिक उडदाच्या डाळीचे लाडू कसे तयार करायचे ते बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये हे लाडू हमखास खायला पाहिजेत. सांधेदुखी, कमरदुखी, अशक्तपणा, हाडांचे विकार यासाठी हे लाडूचे सेवन अतिशय उपयुक्त आहेत. आणि उडदाच्या डाळीचे लाडू चिकट आणि उग्र होतात ना, म्हणून बरेच जणांना हे लाडू खायला आवडत नाही. पण हे लाडू बनवण्याची योग्य पद्धत आणि त्यामध्ये घेतलेले साहित्याचं योग्य प्रमाण यामुळे हे लाडू अतिशय खुसखुशीत, पौष्टिक आणि दाणेदार तयार होतात आणि खायला तर एवढे छान आणि इतके भन्नाट लागतात की एकदा बनवाल ना तर नेहमीच बनवून खाल. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, चला करूया. उडदाच्या डाळीचे लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम अशी उडदाची डाळ घेतली आहे, ती सालविरहित घेतली आहे. त्यानंतर इथे पन्नास ग्रॅम अक्रोड घेतले, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम डिंक आणि पन्नास ग्रॅम किसमिस घेतला आहे. सोबतच आता इथे मी खोबरं असं किसून घेतलं आहे, ते दोनशे ग्रॅम आहे आणि खारीक पावडरसुद्धा दोनशे ग्रॅम घेतली आहे. समप्रमाणात खारीक आणि खोबऱ्याचं प्रमाण मी इथे घेतलं आहे. तर आता इथे सोबतच मी इथे सहा ते सात वेलची घेतले आहेत आणि एक छोटा एक साधारण एक इंच जायफळचा तुकडा घेतला आहे. तर आता इथे मी साखर पाचशे ग्रॅम घेतली आहे आणि साजूक तूप इथे दोनशे पन्नास ग्रॅम घेतलं आहे. तर आता इथे आपण अतिशय कमीत कमी तुपात हे लाडू बनवणार आहोत, नाहीतर बरेचदा हे लाडू बनवण्यासाठी अगदी समप्रमाणात तूप वापरलं जातं, परंतु ते लाडू खायला अतिशय तुपकट लागतात. म्हणून आपण इथे अगदी योग्य प्रमाण वापरून इथे लाडू पौष्टिक बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि खायलासुद्धा तितकेच अप्रतिम लागतात. तर आता इथे उडदाची डाळ मी एका जाड बुडाच्या पॅनमध्ये छान अशी खमंग भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवली आहे आणि मस्त आपल्याला सतत हलवत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर उडदाच्या डाळीमध्ये protein, carbohydrates, vitamin B, folic acid, potassium, magnesium भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे उडदाची डाळ ही बुद्धिवर्धकसुद्धा समजली जाते. तर बघा, अशा पद्धतीने थोडेसे काहीसे ब्राऊन स्पॉट पडेपर्यंत ही डाळ मी साधारणपणे सात ते आठ मिनटं भाजून घेतली आहे. तर आता त्याच पॅनमध्ये आता मी ते खोबरंसुद्धा घालून घेत आहे. तर आता खोबरंसुद्धा आपल्याला मंद गॅसवरच भाजायचं आहे, म्हणजे छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर बघा, एक साधारण तीन ते चार मिनिटातच खोबऱ्याचा रंग बदलतोय आणि असा सोनेरी रंग आला की गॅस बंद करायचा आणि हा खोबरं काढून घ्यायचं आहे. आता थोडंसं तूप मी घालून घेते आणि आता यामध्ये आपण काजू आणि बदाम सोबतच भाजून घेऊ. तर काजू आणि बदाम किंवा हे ड्रायफ्रूट्स आपण थोडेसे तुपावर असे भाजून घेतले की त्याची चव आपल्या लाडूमध्ये खूप छान उतरते आणि त्याची पौष्टिकतासुद्धा वाढते. तर आता सोबतच यामध्ये काही प्रमाणात काजू बदाम भाजून झाले की अक्रोड घालून घेऊ आणि याला छान असे स्पॉट पडेपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ.
तर आता बघा छान असे स्पॉट पडले आणि बदामसुद्धा असे टम्म फुगलेत आणि काजूलासुद्धा काही असे स्पॉट्स पडले. तर आपले इथे ड्रायफ्रूट भाजून झालेत. आता यालासुद्धा आपण काढून घेऊ. तर आता हे जे ड्रायफ्रूट्स आपण इथे वापरले आहे यामध्ये स्मरणशक्ती वाढवण्यासाठी खूप जास्त याचा फायदा होतो. तर आता थोडेसे किसमिस पण मी यात राहिलेल्या तुपामध्ये भाजून घेऊ. तर आता किसमिस न भाजले तरीसुद्धा चालतात, परंतु असे छान असे तुपात भाजले ना की ते छान असे टम्म फुगतात आणि याची चव लाडूमध्ये खूप छान येते. तर बघा आता असे छान असे फुगलेत आणि स्पॉटसुद्धा आपल्या किसमिसवर पडले आहे. तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. तर आता त्याच पॅनमध्ये मी आता खारीक पावडरसुद्धा मी भाजून घेणार आहे. तर इथे खारीक पावडर मी रेडीमेडच वापरली आहे. आपण जर खारीक वापरत असाल तर खारकेचे तुकडे करून तुपामध्ये तळून घ्या आणि मिक्सरवर याची पावडर तयार करून घ्या. तर आता थोडंसं तूप घालून आपण ही खारीक पावडर भाजून घेतोय. यामुळे काय होतं, ही खारीक पावडर छान अशी हलकी होते, कुरकुरीत होते आणि आपल्या लाडूला छान टेस्ट येते. तर खारीक आणि खोबऱ्यामध्ये सांधिवातासाठी अतिशय उपयुक्त असतात आणि हृदयाला बळकटी देण्याचे सुद्धा ते कार्य करतात. त्यामुळे खारीक आणि खोबरं आवर्जून इथे वापरा. तर आता परत आपण एका दुसऱ्या कढईमध्ये तूप घालून घेतोय आणि आता या तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर आता डिंक घालताना अगदी थोडे थोडं घालायचं, म्हणजे तो छान असा फुलतो आणि आतपर्यंत छान असा तळला जातो. अन्यथा काय होतं की डिंक वरच्यावर तळला जातो आणि आतमध्ये कच्चाच राहतो. त्यामुळे डिंक अगदी थोडा थोडा घालायचा आणि छान अशा गरम तुपामध्येच आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. तर बघा मस्त फुललाय. आता याला सुद्धा आपण काढून घेऊ. तर आता अशाच पद्धतीने आपण सर्व डिंक या तुपामध्ये तळून घेऊ. तर आता परत मी तोच पहिला पॅन घेतलाय आणि जी डाळ आपण भाजून घेतली होती ना ती थंड झाल्यानंतर मी मिक्सरवर अशा पद्धतीने याचं पीठ तयार करून घेतलंय. तर हाताला काहीशी अगदी थोडीशी कणी लागते, पण काहीच हरकत नाही. आपले यामुळे काय होतं, आपले लाडू दाणेदार तयार होतात आणि ते खाताना चिकटत नाही. तर आता सर्वप्रथम मी पॅनमध्ये पीठ घालून घेते आणि याला आपण कोरडंच एक साधारणपणे तीन ते चार मिनटं छान असं कोरडंच भाजून घेऊ. यामुळे काय होतं, आपल्याला तूप कमी लागतं. आणि आता जे आपण ड्रायफ्रूट तळून घेतले होते त्याचं जे तूप उरलं ते आता सर्वप्रथम मी यामध्ये घालून घेते आणि थोडं थोडं तूप घालत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. एकाच वेळेला भरपूर तूप घालायचं नाही, म्हणजे काय होतं तुपाचं प्रमाण खूप जास्त लागतं. तर आता बघा छान असं गॅसची फ्लेम मी इथे लो टू मिडियमच ठेवली आणि सतत हलवत आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता तूप मध्ये मध्ये आपल्याला थोडं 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 घालत असं छान असं ब्राऊन रंगावर हे उडदाच्या डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर बघा, जसं जसं पीठ भाजतं तसं तसं तूप सुटायला मदत होतं आणि हलकं होऊन जातं आणि भाजायलासुद्धा सोपं होतं. तर बघा, मस्त छान अशी याला बुडबुडे आले आणि एक एक कण असा चांगला असा भाजला गेला आहे आणि मस्त असा ब्राऊन रंग आपल्या या पिठाला आला आहे. तर इतपत आपल्याला हे उडदाच्या डाळीचं पीठ भाजून घ्यायचं. मस्त खमंग असा भाजण्याचा सुवास येतोय. तर आता खोबरं जे आपण भाजून घेतलं ना त्याला मिक्सरवर आपल्याला काढायचं आणि हातानेच असं छान असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे लाडूला चव पण छान येते आणि लाडू दाणेदार होतात. तर मिक्सरवर सुद्धा असं आपण काढू शकता, परंतु अशाच पद्धतीने आपल्याला हे कुस्करून घ्यायचं आहे. तर आता एक मोठी परात घेतली आणि त्यामध्ये आता हे कुस्करलेलं खोबरं मी घालून घेतलं आहे. त्यानंतर आपण जी खारीक पावडर भाजून घेतली ती सुद्धा आता यामध्ये आपण घालून घेऊ. आता हे सगळे घटक पदार्थ आपण इथं एकत्र करणार आहोत. आता त्याच परातीमध्ये मी किशमिशसुद्धा घालून घेते आणि आपण जे ड्रायफ्रूट भाजून घेतले होते ना, काजू, बदाम आणि अक्रोड, तर त्याची मी अशी भरड करून घेतली आणि ते सुद्धा आता यामध्ये घातले. डिंकसुद्धा मी मिक्सरवर थोडासा असा किंचित जाडसरच वाटून घेतला आहे, तो सुद्धा परातीमध्ये घालून घेतला आहे आणि उडदाच्या डाळीचं पीठसुद्धा आपण या सगळ्या घटक पदार्थावर घालून घेऊ. तर अशा आपण सर्व पदार्थ एकत्र केले ना तर ते छान असे एकजीव होतात. आणि आता वेलची जायफळ पूडसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ आणि जी साखर मी घेतली होती त्याला मिक्सरवर मी फक्त याची पिठी तयार करून घेतली आहे आणि आता तीसुद्धा आपण यामध्ये घालून घेतली आहे. तर आपण साखरेच्या ऐवजी खडी साखरसुद्धा इथे वापरू शकता किंवा साखरेचं प्रमाण आपण यामध्ये कमी अधिक करू शकता. तर आता हे पीठ गरम असल्यामुळे आपण सर्वप्रथम चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घेऊ, नाहीतर आपले हात जळण्याची शक्यता असते. तर आता थोडंसं मिश्रण हलकंसं कोमट झालं आहे, आपण आता हाताच्या साहाय्याने हळूवार याला एकजीव करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं हलक्या हातानं एकजीव करायचं आहे. दोन्ही हाताच्या मदतीने हे मिश्रण असं हातावर रगडून घ्यायचं आहे, म्हणजे उडदाच्या डाळीचं पीठ आपल्या सर्व अशा ड्रायफ्रूटला मिक्स होतं. आणि आता याचे आपण लाडू वळून बघायचे. जर आपला लाडू वळला नाही गेला तर आपण यामध्ये थोडंसं आणखीन तूप वितळून यामध्ये घालू शकता, अगदी सहज लाडू वळला जाईल. पण आपण घेतलेल्या या तुपाच्या प्रमाणात हे लाडू अगदी परफेक्ट तयार होतात. बघा, मस्त असा गोल गरगरीत अजिबात न तुटता हा लाडू आपला इथे तयार झाला आहे. अगदी सहज वळला जातो आणि बघा किती सुंदर सुबक असा आपला लाडू तयार झाला. तर आता अशाच पद्धतीने मी हे सर्व लाडू तयार करून घेतले आहेत आणि आपण घेतलेल्या साहित्यामध्ये आपले जवळजवळ मध्यम आकाराचे असे पन्नास लाडू इथे तयार झाले आहेत. तर आपल्या आवडीनुसार या लाडूचा आकार आपण ठेवू शकता.
हे लाडू बनवताना आपण अतिशय योग्य प्रमाण वापरून हे लाडू बनवले आहे, त्यामुळे हे लाडू अजिबात चिवट होत नाही, उग्र होत नाही आणि एकदा करून खाल ना तर नेहमीच करून खाल, इतके टेस्टी आणि अप्रतिम असे तयार होतात. यामध्ये जे घटक पदार्थ वापरले ते स्मरणशक्ती वाढवण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास अतिशय गुणकारी आहेत. त्यामुळे रोज एक लाडू आपल्या लहान मुलांना किंवा घरातील सर्व सदस्यांनी हा हिवाळ्यामध्ये खाल्लाच पाहिजे.
तर आशा करते आजची ही उडीद डाळीच्या लाडूची रेसिपी आपल्याला नक्कीच आवडली असेल. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी मी आपल्यासोबत पोस्ट करू शकेल. तर लवकरच भेटू अशा छानशा आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.